सांगोला तालुक्यात सर्वत्र ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. आजही पावसाचं थैमान कायम आहे. तालुक्यातील बहुतांश पूल पाण्याखाली गेल्यामुळं अनेक गावांचा संपर्क तुटला गेला आहे, तर अनेक घरांची पडझड होऊन कुटुंब बेघर झाले. एवढंच नाही तर शेतातील उभी पिकं, फळबागा उद्ध्वस्त झाल्यात. यामुळे तालुक्यातील बळीराजा आर्थिक संकटात सापडलाय. शेती आणि बळीराजाला वाचवण्यासाठी सांगोला तालुक्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे करणार असल्याचं सांगितलं. खरं तर सांगोला तालुका हा पाणी टंचाई तालुका म्हणून चर्चेत असणारा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखलं जातं. मात्र पावसानं जोरदार हजेरी लावत संपूर्ण तालुका जलमय करून टाकला. या अनुषंगानं बळीराजाचं अश्रू पुसण्यासाठी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन दुष्काळग्रस्त सदृश परिस्थितीची पाहणी माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी केली. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसामुळे हिरवला गेला, त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. याचं गांभीर्य ओळखून संपूर्ण तालुका दौरा पाहणी करत शासनाला तातडीनं सरसकट आर्थिक मदत देण्याची मागणी यावेळी करण्यात
या वर्षीच्या सांगोला तालुक्यामध्ये पावसाने फार मोठ्या प्रमाणावर थैमान घातलेलं आहे. यावर्षी सुरुवातीपासूनच पावसाचं प्रमाण हळूहळू हळू तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये वाढत गेलं आणि गेल्या 4 दिवसाच्या काळामध्ये अतिवृष्टी आणि परवाच्या दिवशीपासून दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाल्यामुळं तालुक्यामध्ये प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये रस्ते वाहून गेलेले आहेत, पुलं वाहून गेलेले आहेत आणि गावगावच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेकांचे संसार वाहून गेलेले आहेत, मोठ्या प्रमाणावर जमिनी वाहून गेलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर काही जनावरांची हानी झालेली आहे आणि कालपासून एक चौगुले नावाचे गृहस्थ कोरडा नदीमध्ये या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. त्यांची डेड बॉडी आज बंधाऱ्यामध्ये सापडलेली आहे. नुकतंच एक तासापूर्वी आमच्या महिम आणि तांदळवाडीच्या मधल्या वड्यामध्ये दोन मुलंही वाहून गेलेली आहेत. त्यांची शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे. अजूनही पावसाचं थैमान या ठिकाणी सुरू आहे. तर मी या निमित्तानं दुसरी सगळ्यात दुर्दैवाची अडचणीची बाब अशी आहे की राज्य सरकारने जी काही पर्जन्यमापक यंत्र त्या ठिकाणी उभा केलेली आहेत त्याला मेंटेनन्स नाही, त्याचं काही दुरुस्ती कधी नाही आणि त्याच्या आधारावर जर सरकार काही विचार करत असेल तर ते अतिशय अन्यायकारक होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला, विशेषतः आपल्या परिसर, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामीण विकास मंत्री अतिशय कर्तव्यनिष्ठ मंत्री आहेत, जयंतभाऊ गोरे यांचे सहकारी आहेत, त्यांनाही मी या निमित्तानं विनंती करणार आहे की जास्तीत जास्त लवकरात लवकर सगळे पंचनामे, सरसकट पंचनामे शेतकऱ्याचे, पडलेल्या घराचे, पडझडीचे, वाहून गेलेल्या जनावरांची, ही सगळे पंचनामे तातडीने करून तातडीची मदत राज्य सरकारकडून, शासनाकडून शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्त भागातील कुटुंब असतील त्यांना तातडीने मिळावी अशा पद्धतीची माझी विनंती. परिस्थिती बघितली तर संपूर्ण तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आपल्या माध्यमातून माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती.